yawal तालुक्यातील चिंचोली येथील एका शेतविहीरमध्ये एक अनोळखी 30 ते 35 वयोगटातील तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. विहिरीतून दुर्गंधी येत असल्याने तेथील पोलीस पाटलांनी जाऊन विहिरीत पाहिले तर मृतदेह दिसला. ही घटना गुरुवार दिनांक 20 march रोजी उघडकीस आली होती. मृतदेह तेथून yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 21 march शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करून या मयत अनोळखी तरुणावर पोलिसांनी सायंकाळी 4 वाजता अंत्यसंस्कार केले आहे. मात्र त्याचे काही साहित्य एका बाजूला ठेवून ओळख पटवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. चिंचोली तालुका yawal या गावातील दिनेश काशीनाथ सपकाळे यांच्या शेत गट क्रमांक 353च्या शेतविहिरीतून दुर्गंधी येत होती. तेव्हा नागरिकांनी याची माहिती पोलीस पाटील राकेश साठे यांना दिली. राकेश साठे यांनी तातडीने yawal पोलिसांना कळवले. घटनास्थळी yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, पोलीस हवालदार संदीप सूर्यवंशी, किशोर परदेशी, योगेश खोंडे हे पथकासह दाखल झाले. मृतदेह तेथून yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. मयत हा अनोळखी असून 30 ते 35 वयोगटातील आहे. त्याच्यावर शवविच्छेदन करण्यात आले व yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करून पोलिसांनी अंत्यसंस्कार केले आहे. दरम्यान सदर मृतदेहासोबत सापडलेले साहित्य पोलिसांनी ओळख पटवण्याकरिता राखून ठेवले असून ओळख पटवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.